हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान पाठ 6वा पदार्थ आपल्या वापरातील या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. योग्य शब्द वापरून या ठिकाणी ज्या काही रिकाम्या जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. पहिली रिकामी जागा दिलेली आहे ती म्हणजे वल्कनायझेशन मध्ये तयार होणारे जे काही रबर आहे ते टिंबटिंब पदार्थ आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे टणक. पुढील रिकामी जागा ती म्हणजे नैसर्गिक पदार्थांवर टिंबटिंब करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. याचं जे काही उत्तर आहे ते म्हणजे प्रक्रिया. पुढील रिकामी जागा आहे ती म्हणजे न्यूयॉर्क आणि लंडन येथे टिंबटिंब हा कृत्रिम धागा तयार झाला. याचं उत्तर आहे तो म्हणजे नायलॉन. पुढील रिकामी जागा आहे ती म्हणजे रेयॉनला टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. याचं उत्तर आहे ते म्हणजे कृत्रिम रेशीम. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे मानवनिर्मित पदार्थांची गरज का निर्माण झाली? याचं उत्तर आहे ते म्हणजे सतत नवीन गोष्टींचा शोध घेणे, जीवन अधिक सुकर करणे हा मानवाचा स्वभाव आहे. मानवाच्या वाढत जाणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवनिर्मित पदार्थांची निर्मिती करण्याची गरज निर्माण झाली. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, निसर्गातून कोणकोणते वनस्पतीजन्य व प्राणीजन्य पदार्थ मिळतात ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे निसर्गातून मिळणारे जे काही वनस्पतीजन्य पदार्थ आहेत ते म्हणजे कापूस, साग, अंबाडी, फळे, फुले, लाकूड, कापूस इत्यादी जे काही आपल्याला पदार्थ मिळत आहेत हे निसर्गातून आपल्याला वनस्पतीजन्य पदार्थांपासून मिळत असतात. तर निसर्गातून मिळणारे प्राणीजन्य जे काही पदार्थ आहेत ते म्हणजे चामडे, रेशीम, लाख, मोती, लोकर इत्यादी पदार्थ हे प्राणीजन्य पदार्थांपासून आपल्याला मिळत असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वल्कनायझेशन म्हणजे काय? याचं उत्तर आहे ते म्हणजे रबराला कठीणपणा आणण्यासाठी रबराला गंधकाबरोबर 3-4 वेळा तापवले जाते, त्यामुळे रबराला कठीणपणा प्राप्त होतो. या पद्धतीला वल्कनायझेशन असे म्हणतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, नैसर्गिकरित्या कोणत्या पदार्थांपासून धागे मिळतात? याचं उत्तर आहे ते म्हणजे नैसर्गिकरित्या कापूस, लोकर, ताग, अंबाडी या पदार्थांपासून धागे मिळतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, आमचे उपयोग काय? आमचे उपयोग काय आहेत हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे माती. मातीचे उपयोग काय आहेत हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे मातीचे अनेक उपयोग आहेत. बांधकाम करण्यासाठी मातीचा उपयोग केला जातो. विटा, कौले हे देखील मातीपासूनच तयार केली जातात. शेतीसाठी मातीचा उपयोग केला जातो. भांडी तयार करणे, चूल, कुंड्या अशा प्रकारच्या वस्तू तयार करण्यासाठी मातीचा उपयोग हा केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, लाकूड. लाकडाचा उपयोग कुठे कुठे केला जातो ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे इमारती, घरे बांधण्यासाठी लाकडाचा वापर केला जातो. घरच्या खिडक्या, दरवाजे हे लाकडापासून बनवले जातात. लाकडाचा वापर हा इंधन म्हणून देखील केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, नायलॉन. याचा जो काही उपयोग आहे मित्रांनो, नायलॉनचे धागे हे मजबूत, पारदर्शी आणि चमकदार असतात. त्यांचा वापर हा माशाची जी काही जाळी असते तयार करण्यामध्ये येतो. दोरखंड बनवणे, त्याचबरोबर वस्त्र निर्मितीमध्ये देखील या नायलॉनचा वापर केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कागद. कागदाचा जो काही उपयोग आहे मित्रांनो तो म्हणजे कागदाचा वापर हा वह्या, पुस्तके, पुठ्ठे, कागदी पिशव्या इत्यादी साहित्य बनवण्यासाठी होतो. टिश्यू पेपर, कलाकुसरीच्या वस्तू बनवणे, वर्तमानपत्र तयार करणे अशा विविध कारणांसाठी कागदाचा हा उपयोग केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, रबर. रबराचा जो काही या ठिकाणी उपयोग आहे तो म्हणजे रबरापासून खोड रबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी बनवली जातात. त्याचप्रमाणे वाहनांचे टायर बनवण्यासाठी सुद्धा रबराचा वापर केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, कागद निर्मिती कशी केली जाते हे आपल्या शब्दांमध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर, कागद तयार करण्यासाठी सूचीपर्णी वृक्षाचा वापर केला जातो. वृक्षांच्या लाकडांच्या ओंडक्याची साल काढून त्यांचे बारीक तुकडे केले जातात. हे तुकडे रसायनामध्ये खूप वेळ भिजत ठेवले जातात. त्यामध्ये रंगद्रव्ये टाकली जातात आणि त्यांचा लगदा तयार केला जातो. हा लगदा रोलरच्या साहाय्याने पातळ लाटला जातो. लाटलेला कागद हा पुढे कोरडा करून गुंडाळला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, कारणे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. याचं उत्तर आहे ते म्हणजे उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला येणारा घाम हा सुती कपड्यात सहज शोषला जाऊन आपले शरीर हे कोरडे राहते. पुढे मित्रांनो सुती कपडे हे नैसर्गिक धाग्यापासून बनवले गेलेले असतात. कृत्रिम धाग्यांपासून बनवलेले कपडे वापरले तर उन्हाळ्यात उष्णतेचा त्रास होत नाही. पाहूया मित्रांनो पुढील कारण, पुढील प्रश्न, पदार्थांचा वापर करण्यामागे काटकसर करावी. याचं उत्तर आहे ते म्हणजे स्वतःचे जीवन सुकर करण्यासाठी मानवाला नैसर्गिक आणि मानवनिर्मित असे दोन प्रकारचे पदार्थ वापरावे लागतात. निसर्गात जे काही निर्मित, निसर्ग निर्मित जे काही पदार्थ आहेत हे जैविक किंवा अजैविक असतात. ते वनस्पतींकडून तसेच प्राणींपासूनच आपल्याला उपलब्ध होतात. पदार्थ उपयोगात आणण्यासाठी त्यावर विविध प्रक्रिया केल्या जातात. त्यातून पर्यावरणाला हानिकारक ठरणारे पदार्थ निर्माण होतात. मोठ्या प्रमाणावर पदार्थांचा वापर केला तर त्यांच्यावर ताण येऊन त्यांचे साठे संपून जातील. म्हणून पदार्थांचा वापर करण्यामागे आपण काटकसर केली पाहिजे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कागद वाचवणे काळाची गरज आहे. याचे उत्तर आहे ते म्हणजे कागद वाचवणे काळाची गरज आहे कारण कागद बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कच्च्या मालामध्ये वृक्षाची मोठ्या प्रमाणावर तोड केली जाते. जेवढी कागदाची निर्मिती केली जाते तेवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जाते. जर मोठ्या प्रमाणावर अशी वृक्षतोड होत राहिली तर निसर्गाचा समतोल ढासळेल, म्हणून वाचवणे ही काळाची गरज आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे नैसर्गिक पदार्थांवर प्रक्रिया करून नवीन पदार्थ तयार केले जातात, त्यांना मानवनिर्मित पदार्थ असे म्हणत असतात. हे पदार्थ वापरायला अधिक सोयीचे आणि कमी खर्चात मुबलक प्रमाणात मिळतात, त्यामुळे त्यांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जाऊ लागला, म्हणून मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कृतित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे कृतित मृदा ही मृदेमध्ये विघटन करणारे सूक्ष्मजीव तयार करतात किंवा करत असतात. हे कुजणाऱ्या पदार्थांचे विघटन करून त्यांचे रूपांतर मातीत करतात. कृतित मृदा ही निसर्गात होणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेमुळे तयार होते, म्हणून कृतित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6 यांची माहिती मिळवा. या ठिकाणी आपल्याला पहिले दिलेले ते म्हणजे लाख हा पदार्थ निसर्गातून कसा मिळवतात. याचं उत्तर आहे ते म्हणजे लाखेच्या किड्यांपासून लाख हा पदार्थ आपल्याला मिळत असतो. पिंपळ, वड, बोर, खैर इत्यादी वर्गातील वृक्षांवर ही कीड आढळते. तिचा आकार अतिशय सूक्ष्म असतो. पुढे मित्रांनो वृक्षांचा रस शोषून घेत असताना आपले संरक्षण करण्यासाठी ती तिच्या तोंडातून एक प्रकारची लाळ सोडते. ही लाळ म्हणजेच लाख होय. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मोती हे रत्न कसे मिळतात? याचं उत्तर आहे ते म्हणजे मोती हे रत्न शिंपल्यातून मिळवले जाते. काही ठराविक प्रजातींच्या शिंपल्यांमध्ये कोणताही परकीय कण नैसर्गिकरित्या शिंपल्यात शिरला, शिंपले त्यांच्या भोवती विशिष्ट प्रकारचा थर टाकतात, त्यापासूनच मोती तयार होतो. आता प्रयोगशाळेमध्ये कृत्रिमरित्या देखील मोती तयार केला जातो. यांमध्ये कृत्रिमरित्या कोणताही परकीय कण पर्ल ऑयस्टर या शिंपल्याच्या शरीरात सोडला जातो आणि त्यापासून कृत्रिम मोती मिळवला जातो. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.